नमस्कार, जय श्री कृष्णा. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. होळी विशेष राधाकृष्णाची सुंदर गवळण आपण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. कान्हा नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. कान्हा नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. सांगू किती यशोदेला तुझी चुगली, सांगू किती यशोदेला तुझी चुगली, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळ बीर गुलालात नाहला. दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळ बीर गुलालात नाहला. ढोल ताशे आणि हा मृदंग वाजला, ढोल ताशे आणि हा मृदंग वाजला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. बासुरीच्या तानेवर भान हरपले, बालसखे पेंद्या सवे नाचू लागले. बासुरीच्या तानेवर भान हरपले, बालसखे पेंद्या सवे नाचू लागले. नंदा घरी आनंदी आनंद जाहला, नंदा घरी आनंदी आनंद जाहला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. बलराम दाऊ म्हणे कान्हा थांब रे, रंग खेळूनी या झाला श्याम रंग रे. बलराम दाऊ म्हणे कान्हा थांब रे, रंग खेळूनी या झाला श्याम रंग रे. राधा आणि श्याम झाले एक रंग रे, राधा आणि श्याम झाले एक रंग रे. गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी, किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा, भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको.
किती तुला सांगू मी किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. सासू माझी रागीट भारी येऊन मारेल गालावरी, ननंद माझी खटाळ भारी चुगल्या करी घरोघरी. पतीचा तो राग भारी रागवेल माझ्यावरी, गोकुळच्या त्या नर नारी चर्चा करी घरोघरी. वेड्या परी वागू नको कान्हा वेड्या परी वागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. मध्यरात्री मागील दारी चोरावानी घुसतो घरी, खिडकी तोडी मडके फोडी दही दूध चोरी करी. चाळ करी परोपरी नजर नाही याची बरी, काय सांगू आता याला रीत नाही याची बरी. वेशीला टांगू नको लाज वेशीला टांगू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. हो किती तुला सांगू मी किती समजावू मी, खोड माझी काढू नको.
कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कस याला समजावू काही मला समजेना, अग यशोदे बाई तुझा कान्हा ऐकेना. कारण काही नसताना खोड्या करी हा कान्हा, पुरे झाले चाळे कान्हा विनविते मी पुन्हा पुन्हा. वाकडा टाकू नको, पाय वाकडा टाकू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. गवळ्याची पोर मी परक्याची नार मी, नादी माझ्या लागू नको. किती तुला सांगू मी किती समजावू मी, खोड माझी काढू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. कान्हा कान्हा पुरे हारे धिंगाणा भलत मागू नको. धन्यवाद.